विवाह म्हणजे ऋणानुबंधाची गाठभेट, ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि आप्तेष्टांची उपस्थिती हेच या आनंद सोहळ्याचे रंग आणि हाच विवाह सोहळा. उत्कृष्ट जेवण, अतिशय सुंदर असे डेकोरेशन, नवरदेव नवरीची एंट्री अशा अनेक क्षणांनी आयुष्यात नेहमी लक्षात राहील असा यादगार होत असतो. अशाच विवाह सोहळ्यासाठी त्र्यंबक रोडवरील आता सज्ज झाला आहे. सध्या विवाह सोहळ्याचा सीझन सुरू झाला असून महिरावणी येथील दाते lawns मध्ये डेकोरेशन, केटरर्स, बँक्वेट हॉल, प्रशस्त अशी पार्किंग व्यवस्था अशा सर्व गोष्टी मिळणार असल्याची माहिती दाते lawns चे संचालक ज्ञानेश्वर दाते यांनी NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर बंडू दाते, दाते lawns चे संचालक. दाते lawns त्र्यंबक रोड, महिरावणी येथे असून आमच्या lawns चे प्रशस्त पार्किंग असून बँक्वेट हॉल आहे, गार्डन, स्टेज, डेकोरेशन इतर सुविधा दिल्या जातात. 2000 लोकांची कॅपॅसिटी आमच्या हॉलची असून पाहुण्यांसाठी राहण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर केटरिंग व्यवस्था उपलब्ध आहे. त्यानंतर दाते lawns चे चविष्ट जेवणाचे भोजनाची व्यवस्था आहे. आपल्या lawns मध्ये लग्न समारंभ, वाढदिवस, पार्टी, गुणगौरव पुरस्कार सोहळ्या आणि इतर गोष्टी सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवलेले आहे. त्यानंतर फिल्टर पाण्याची व्यवस्था आहे. या गोष्टी आपल्या lawns मध्ये उपलब्ध असून आपण एकदा दाते lawns ला आवर्जून नाशिककरांनी भेट द्यावी आणि lawns ची शोभा वाढवावी ही विनंती.
नमस्कार, मी वैभव ज्ञानेश्वर दाते. पप्पांनी जे सांगितलं ते सर्व सोयी उपलब्ध आपल्याकडे आहे. आपला पत्ता आहे Date lawns, Mahirauni. Contact number 9922846243. पुन्हा एकदा पत्ता Date lawns banquet hall, Mahirauni, 9822846243.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.